आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रविवार दिनांक 9 मार्च ते मंगळवार दिनांक 11 मार्च या 3 दिवसाच्या कालावधीत ठेंगोडा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठान सोहळा मोठ्या उत्साहाने व थाटामाटात ग्रामस्थांतर्फे पार पडला. ठेंगोड्यातील ग्रामस्थांनी या प्राचीन काळातील मंदिरासाठी मोठ्या उत्साहाने लोकवर्गणी देऊन प्राणप्रतिष्ठा सोहळा व जीर्णोद्धार भव्यदिव्य अशा स्वरूपात पार पाडला. सदरचे मंदिर हे अतिप्राचीन होते, ते खूपच जुने झाले असल्यामुळे ग्रामस्थांनी एकत्र येऊन हे पवित्र काम लोकवर्गणीतून करावे असे सर्वांनी ठरवले व सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन लोकवर्गणी जमा करून मंदिराचे बांधकाम करून भव्य दिव्य अशी मंदिराची उभारणी केली आणि सदर मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या थाटामाटात व उत्साहाने पार पाडण्यात आला. रविवार दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 10 वाजता मांडवाच्या मिरवणुकीस सुरुवात झाली. त्यामध्ये बँड पथक, लेझिम पथक, संबळ व भजनी मंडळाच्या निनादात मांडवाची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर 11 वाजता विठ्ठल रुक्मिणी, गणेश व गरुड यांच्या मूर्तीची गावामधून मिरवणूक रथामधून मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मिरवणूक पार पडल्यानंतर सायंकाळी 7 वाजता धान्यवास हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. रविवारी दिनांक 10 मार्च रोजी पंचांगण कर्म, शांतीपाठ, गणपती पूजन, पुण्यह वाचन, मातृका पूजन, वास्तुपूजन, प्रधान पूजन, अग्निस्थापना, महाभिषेक, प्राणप्रतिष्ठा पूजन, कलशरोहण, ध्वजरोहण, नवग्रह होम, प्रधान होम, उत्तरांग हवन, बलिदान, पूर्णाहुती, आरती, आचार्य पूजन करण्यात आले. प्राणप्रतिष्ठा परमपूज्य गुरुवर्य महंत स्वामी गणेशानंद पुरीजी महाराज, देवदारेश्वर, पिंपळगाव वाखरी यांच्या हस्ते संपन्न झाले. मुख्य आचार्य म्हणून श्री समुद्र गुरुजी होते. त्याचप्रमाणे 7 वाजता मोठ्या प्रमाणात महिलांकडून दीप उत्सव साजरा करण्यात आला. रात्री 9 ते 11 या कालावधीत हरिभक्त पारायण सौ गीताताई घोरवड सिन्नरकर यांचे कीर्तन झाले. कीर्तनामध्ये महिलांची मोठ्या प्रमाणात हजेरी होती. मंगळवार दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजता श्री सत्यनारायण पूजन करण्यात आले. त्यानंतर सकाळी 10 ते 12 या कालावधीत हरिभक्त पारायण गंगाधर महाराज कवडे नाशिक यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. काल्याच्या कीर्तनास भाविकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. काल्याचे कीर्तन संपल्यानंतर 12 वाजता महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावरती हजेरी लावली होती. ज्यांनी ज्यांनी या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठान व जीर्णोद्धाराच्या वर्गणी जमा करून मंदिराची भव्य दिव्य अशी उभारणी केली, त्या सर्वांचे ग्रामस्थांनी कौतुक केले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.